सध्याच्या निवडणुकीची राजनीती ही फार बदललेली आहे. एका बाजूला सत्ता आणि एका बाजूला अर्थव्यवस्था जबरदस्त असताना, तीन पक्षाची महायुती असताना, एवढा दारुगोळा सामुग्र नसताना आपल्याला लढायचं आहे. मी अनेक राष्ट्रामध्ये बघितलं, अनेक हुकुमशाह होऊन गेले, पण ज्यावेळा उठाव होतो त्यावेळा इतिहास घडतो. मला वाटतं राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी आल्यानंतर उठाव करून महाराष्ट्रामध्ये पुरोगामी महाराष्ट्र उभा करण्याचा प्रयत्न आपण आजपासून सुरू करायचा, अशा प्रकारचा निर्णय घेऊया.